तर मंडळी, आज मस्त आपण ओल्या तुरीची भाजी करणार आहोत. मस्त सोलून घेतलेली आहे मी तुरीची दाणे, कोथिंबीर आहे, लसणाच्या पाकळ्या, हिरव्या मिरची हे स्वच्छ धुवून आपण थोडेसे तेल टाकून भाजून घेऊया. थोडेसे भाजून घेणार आहोत आपण याला. तेल न टाकता भाजणार आहोत, कारण तेलाचे टाकले ते उडतात दाणे. मिरच्याही भाजून घेऊया आणि थोड्याशा लसणाच्या पाकळ्या हेही भाजून घेणार आहोत. छानपैकी मी भाजून घेतलेले बघू शकता. आता हे मिक्सरच्या भांड्यात आपण काढून घ्या ओबडधोबड आणि थोडीशी कोथिंबीर छानपैकी आपण याच्या मिक्सरमधून काढून घेऊया. बघू शकता या प्रकारे ओबडधोबड मिक्सरमधून मी फिरून घेतलेले आहे. तर आता पटकन रेसिपी करूया. छान तापले का आपण जिरे मोहरी मस्तपैकी तडतडून घेऊया. मोहरी मोहरी टाकून घेतलेली आहे आपण. आता थोडीशी जिरे टाकून घेऊया आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या तेही टेचून टाकून घेऊया. एक छोटं टोमॅटो कापून घेतलेलं आहे, आपल्याला आवडत असलं तर टाकू शकता. छोटं टोमॅटो टाकून घेतलेलं आहे मी, आपल्याला आवडत असलं तरी टाकावे, नाही नसताना आवडत तर नसता टाकू. आता हे मिक्सरमधून काढलेली पेस्ट ही आपण फ्राय करून घेऊया आणि थोडेसे गरम पाणी भाजीला केलेले आहे मी. ते भांडे देऊन टाकणार आहोत ना. हळद आणि चवीसाठी मीठ छानपैकी मिक्स करून फ्राय केलेले मी हे सर्व साहित्य. आता गरम पाणी टाकून घेणार आहोत आपण भाजीला. मिक्सरचे भांडे धुवून टाकणार आहे पाणी आणि गरम पाणी आहे भाजीला. हे टाकून घेऊ. आपल्याला जेवढी भाजी लागली तेवढे आपण पाणी टाकणार. 5 ते 7 मिनटं आपण मस्त मध्यम गॅसवर शिजून घेऊया आणि मस्त छानपैकी कोथिंबीर टाकणार. उकळी लागलेली आहे भाजीला मस्त. छानपैकी आपली भाजी शिजलेली आहे, बघू शकता किती छान, खूप छान सुगंध येत आहे. सर्वांकडे रेसिपी तुरीची भाजी करण्याची वेगळी वेगळी पद्धत राहते. बघू शकता एकदम घट्ट नाही आणि पतली पण नाही, मस्त आहे.